मिळतात आमच्या वडार समाजात मिळत मिळाला घर.
म्हणजे बाकीच्या समाजातील लोकांना घरकुल मिळाले.
हा, फक्त वडारांनाच घर.
काय देतो देतो म्हणले आणि काय दुसरीकडे तर गावातच चालले.
अच्छा. अजून मिळालं
आमच्याकडे नाही ते आले, आलेच नाही त्यांनी.
सगळ्याच समाजाला घरकुलं मिळाले तर आमच्या वाट्यांना घरकुलं मिळाले नाही.
असतात.
गेल्या वर्षी साऱ्या घरांनी पाणी होतं ना, आणि ते फोटो पण काढलेले आहेत पाण्यातले.
हम्म.
तर आता घरात काय की ते वरून समजाच पाणी इकडे येत आहे ना, गावांचं समजा, मग पाण्यातच असतात घर.
म्हणजे पाऊस आला तर घरात पाणी. हा हा. हम्म.
पावसाळ्यात आम्हाला झोपायला जागाच नसते.
घरात पाणी. नमस्ते काका,
नमस्ते.
काय झालंय नेमकं? कशामुळे पडलंय?
हे पावसामुळे पडलेले आहे.
पाऊस आल्यामुळे पडलं का? म्हणजे पूर्ण घराची भिंतच ढासळली.
हा, पूर्ण ढासळले,
बरं, हे काय माती आणि कशामध्ये बांधलेलं घर होतं?
मातीमध्ये बांधले.
माती आणि दगडांमध्ये. मग आता ही भिंत तर पडली, मग आता तुमचं इथं ऊन, वारा, पाऊस सध्या
उघडच येतं काय ते सारखं
राहायची तर कुटुंब राहते कुठं सध्या मग?
त्या बाहेर येते.
बाहेर उघड्यावरती. साधारणतः किती वर्षाचं घर, जुनं घर असेल?
हे जवळ तीस वर्षापूर्वी.
तीस वर्ष जुनं घर असेल.
हा,
त्यावेळेस दगडा मातीत बांधलेलं होतं.
किती बांधले?
आता हे त्या दिवशी वादळ झालं, पाऊस पडला आणि भिंत पडली.
हम्म.
काही घटना दुर्दैवी काय झाली का?
काय नाही,
काय नाही. भिंत पडली त्यावेळेस कुठं झोपले होते?
बाहेरच होतो उन्हामुळे पाऊस
गरमीमुळं.
झोपलेलं.
<clears throat> सुदैवाने ते काही दुर्दैवी हानी झाली नाही बाहेर झोपल्यामुळे.
हा हा.
नमस्कार, काय नाव आपलं?
लष्कर, सूर्यभान लष्कर.
बर, किती वर्षापासून राहता इथे?
ते तीस तीस चाळीस तीस तीस वीस किती वर्ष झाले, वीस तीस.
वीस तीस वर्ष झाले.
हा.
हे घर तुमचं आहे का?
हा.
वीस तीस वर्ष झाले तुम्हाला अजून घरकुल वगैरे काही मिळालं?
नाही, काय काय नाही भेटलं.
का बरं नाही मिळालं?
काय माहित आता काय मस्त नावं दिली असं केल्यात, पण काही उपयोग आलेच नाही.
नाव दिली होती,
तेच गावातल्या पोरांपाशी
मग काय म्हणले ते?
काय देतो देतो म्हणले आणि काय दुसरीकडे तर गावातच चालले.
अच्छा, तुम्हाला अजून मिळालं.
आमच्याकडे नाही ते आले, आलेच नाही त्यांनी.
तुम्ही काय पाठपुरावा वगैरे केला का नाही?
काय नाही, दुसरं काही नाही केलं.
परत चौकशी वगैरे केली?
चौकशी केली पण मी येऊन येऊनच म्हणतात.
येईल येईलच म्हणतात.
हा.
मग ते कधी येईल तुम्हाला काय कळेल का?
काय त्याचं काय सांगितलं नाही, येईन म्हणतात, येईन म्हणतात.
येईनच म्हटलं.
हा.
पण आता ते येईल येईल म्हटलं तुम्हाला जो घरकुलाची आता गरज आहे, ते एवढं ऊन वारा पाऊस.
आता काय घरकुल तसं घर घर तयार झाला. काल पावसात संध्या भिडलो.
हम्म.
काम काय करता?
काम आता दगड पडत होतं पहिले, पण आता काय नाही, काम सुटले आता, काय बसूनच आहे,
दगड फोडायचे, आता दगड फोडणं बंद झालं.
बंद झालं ते, आता होतच नाही ना काय.
मग आता तुम्ही कमवून घर बांधू शकत नाही.
नाही मग त्यांनी कमाई नाही, काम धंदाच बंद झाला आमचा, आणि कमवून कुठं कमी येणार आणि काय करणार आता, खायचीच पंचायत आमची.
तुम्हाला एखादं घरकुल जर मिळालं तेवढंच आधार होईल.
हा, आधार हो.
हे आहेत सूर्यभान लष्कर. यांच्या कुटुंबाची परिस्थिती जर आपण पाहिली तर आपल्या लक्षात येईल की किती बिकट परिस्थितीमध्ये हे लोक आजही या ठिकाणी राहत आहेत. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा व्यवसाय उद्योग त्यांच्याकडे आज उपलब्ध नाही आहे. संपूर्ण पारंपरिक व्यवसाय त्यांचा बंद झालेला आहे. ही कुटुंबाची परिस्थिती आज अशा परिस्थितीमध्ये त्यांना स्वतःच्या हक्काच्या घराची किती आवश्यकता आहे हे आपण पाहू शकतो. अशा ऊन वाऱ्यापासून संरक्षण मिळवण्यासाठी त्यांना या घराची खूप गरज आहे. पस्तीस ते चाळीस वर्ष झाले या गावामध्ये राहून सुद्धा आज या कुटुंबाच्या घराची परिस्थिती आपण पाहू शकतो. छतांना पूर्णपणे छिद्र पडलेले आहेत. दगड फोडून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारा हा समाज भटका समाज असल्यामुळे आज या गावातून त्या गावात भटकत राहतो.
मिळतात आमच्या वडार समाजात मिळाला मिळाला तर घरकुल.
म्हणजे बाकीच्या समाजातील लोकांना घरकुलं मिळाले.
हा, फक्त वडारांनाच भेटलं.
अशी किती घरं आहेत वडार समाजाची?
वडार समाजाचे बरंच.
काय झालंय, भिंत कसं काय पडली?
पावसाने.
पावसाने पडली.
हा.
आणि काय कोणाला लागलं वगैरे?
बाहेर पडलं म्हणून नाही झालं, नाही तर आतून पडलं असतं, लागलं नसतं तर काही.
लागलं असतं. किती वर्ष जुनी घर आहे ते?
जुन्या घर आमचं लग्न झाल्यापासून जुने घर आहे.
मग तरी तुमच्या लग्नाला एक पंचवीस एक वर्ष झाली तेव्हाचे जुने घर आहेत.
पंचवीस.
दगड मातीचे आहेत का? बरं. आता हे जर मध्ये पण अशीच परिस्थिती आहे का?
हा, आतमध्ये पण असं.
असेच घर आहेत, हे सगळे जुने घर आहेत. ती अवस्था आज आपण पाहू शकतो की आज स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्ष जरी झाले असले तरी या लोकांना, या समाजाला आजही आपल्या हक्काचे घरं नाही आहेत आणि जे आहेत त्यांची अवस्था अशा प्रकारची झालेली आहे. त्यामुळं अशा घरांमध्ये राहणं म्हणजे किती जोखमीचं आहे हे आपण पाहू शकतो. नाईलाज असतो अशा धोकेदायक घरांना सोडून या समाजाला आजही उघड्यावरती राहावं लागते. हे पहा, हे या ठिकाणी आपण एक घर पाहतोय. या घराची अवस्था आपण बघू शकतो.
तर या घरामध्ये माणसाने राहणं कितपत योग्य आहे आपल्या प्रत्येकाला पडलेला प्रश्न आहे. पण अशाच प्रकारची या स्वरूप ह्या वस्तीवरती
ते माझे घरवाले वारले एकोणतीस जानेवारी दोन हजार बावीसला.
हम्म.
नंतर ते वारल्यानंतर माझा म्हणजे अपघात अपघात झाला.
तुम्ही कधीपासून राहता इथे?
माझं लहान लहानपणच गेलं इथं, लहानपणापासून इथं.
म्हणजे तुमचा जन्म इथं झाला,
हां, नाही घर व्यवस्थित नाही आहे.
घर बी नाही आहे.
हो.
हे आहेत बाबासाहेब पवार. यांच्या पत्नीचं नुकतंच निधन झालं आणि एका अपघातामध्ये त्यांचा पाय जो आहे पूर्णपणे अपंगत्व आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये या व्यक्तीला आज या अशा प्रकारच्या घरामध्ये राहावं लागतंय आणि पूर्णपणे निर निराधार झाल्यामुळे आज त्याला कुटुंबाचा आधार नाही आहे आणि आज ते विनंती करतायत की कुठेतरी शासनाकडून त्यांना एखादं घरकुल मिळावं, जेणेकरून उन्हातानामध्ये पावसा पाण्यापासून ते स्वतःचा बचाव करू शकतात. म्हणजे हे जे काही पंधरा वीस कुटुंब आहेत, ते पंधरा वीस कुटुंब या ठिकाणी वास्तव्याला गेले पस्तीस चाळीस वर्ष आहेत.
हम्म. हा.
तर जसं तुम्ही म्हटलात की जो पारंपरिक व्यवसाय आहे दगड फोडण्याचा, यंत्र आले आणि सामग्री यंत्रामुळे यांत्रिकीकरणामुळे तो व्यवसाय आपला गेला.
हम्म. गेला.
आता जो पडेल तो रोजगार, जे पडेल ते काम इथले कुटुंब करतात.
हम्म. का- काम.
पण पस्तीस चाळीस आहेत कुटुंब आहेत, म्हणजे तुमचं बऱ्यापैकी या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये मतदान पण आहे.
हम्म. हम्म.
घरं का मिळाली नाही बरं?
आता काम मिळालं काय आपल्या हातात आहे काय, येतेच जातेच. समजा देतोच म्हणते आहे तर त्याचं काय, कोणाला आलं कोणाला गावात जाते कुटुंब, बाहेरच्याच लोकांना जास्त मिळतेत ना.
हम्म.
इतर समाजाला सगळं आपल्या वॉटर समाजाला अं, जांभार आहे इथं, हरिजन आहे इथं, मातंग समाज आहे इथं.
इतर समाजाला म्हणजे कोणत्या समाजाला घर मिळालं?
मग या- या जास्तीत जास्त त्यांच्याकडे जात ते.
म्हणजे एस सी एस टी समाज आहे. हा.
आणि वॉटर समाजाकडे म्हणजे नॉर्मलच आहे ना, इकडे ल- येतच नाही असं मग काय.
पण एस सी एस टी ला मिळतंय गावामध्ये, फक्त वडार समाज जो आहे म्हणजे हा भटकी विमुक्त समाज येतो, या समाजालाच मिळत नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हा. हा. नाही, हा बरोबर आहे.
मग त्याच्यासाठी समाजाने मिळून किंवा सर्व लोकांनी मिळून काही प्रयत्न किंवा काही पाठपुरावा काही केलंय का?
हा.
कधी आंदोलन, कधी काही लिहून तरी अर्ज?
नाही नाही, आंदोलन नाही, काय नाही, काय तसं काय नाही ना, कसं असतंय कधीतरी एका जागी जमायचं, सतरा सतरा तरा कोणी कुंकड कामाला गेलं मग तिकडेच राहायचं आपलं कसं तरी.
का बरं असं? म्हणजे आपल्याला घर तर नाही, आता तुमचं घर आम्ही पाहिलं म्हणजे एका जागेवर स्थायिक जे नाहीये.
नाही तर इथं हाय तर घर बाया पोरं असतात, कोणी कुंकड कामाला गेलं मग. आणि लय काही उपयोग बी होत नाही, लय जर बोलून बी एवढं बोलते तेवढं खरं.
हम्म.
मतदान टायमाला मग आश्वासन देतात आम्हाला, पाच लाख तुम्हाला देवाला देऊ, मंदिराला देऊ, कशाला देऊ, कसलं देणं नाही घेणं काय.
हम्म. म्हणजे आश्वासनावरती आश्वासन आहे.
आश्वासन ते फक्त मिळते, देऊ फक्त असं म्हणणार आले कोणीतरी बाबा तुम्हाला असं देऊ देव त्याच्यावर भरोसा विश्वास ठेवून आपलं आता चाललंय आमचं तोपर्यंत आतापर्यंत.
बरं बरं. पण मग ते देव म्हटले ना आपण त्याच्यावरती विश्वास ठेवतो. म्हणजे आता गेले पस्तीस चाळीस वर्ष झालं तेच चालू.
हा असं विश्वासच आहे प्रत्येक.
तर आता तुमच्या घराची अवस्था बघितली, बाकीच्या वस्तीवरच्या लोकांच्या घरांची अवस्था बघितली, जवळपास सगळ्यांचे घर धोकेदायक झालेले.
हम्म हम्म. ओके ओके.
पाऊस आला तर बदा बदा गळू शकतो, भिंत पडू शकतात.
हा पाणी गेल्यावर गेल्या वर्षी साऱ्या घरांनी पाणी होतं ना, आणि ते फोटो पण काढलेले आहेत पाण्यातले.
हम्म.
तर आता घरात काय की ते वरण समजाच पाणी इकडे येतंय ना गावांचं समजा, मग पाण्यातच असतेच घर.
म्हणजे पाऊस आला तर घरात पाणी. हा हा हम्म.
पावसाळ्यात आम्हाला झोपायला जागाच नसते.
घरात पाणी. मग आता हे जर का नुसतं आश्वासनावरती तुम्ही जर राहिला जिवंत तर कसं होणार?
जसं आहे तसं चालू द्यायचं. आता काय करायचं, आपली जशी परिस्थिती असेल तसं राहायचं, त्याच्यावर काय करणार आहे.
तर त्याच्यावरती काहीतरी
पहिल्यासारखे आमचे धंदे जर असते तर असे काय का घर होते आमचे. आता मोलमजुरीने गाड्यांना बायांना काम आहे तर गाड्यांना नाही, गाड्यांना काम आहे बायांना.
हम्म, हम्म.
पहिले ते आपले आपल्या वडर समाजाचं ते काम होतं, मग काम ते भरपूर किमतीचे काम राहायचे, आमचं बागायचं असं होतं ना.
हम्म, हम्म.
पण आता ते संपल्यामुळे सारं गेलं नाही मशिनीवर काम व्हायला लागलं त्याच्यामुळे.
बरं, जर आता आपल्याला जर काय ह्याचा पाठपुरावा करायचा असेल, कागदोपत्री अधिकाऱ्यांशी भेटणं असेल, अर्ज करायचा असेल, काहीतरी अर्ज लिहून द्यायचा असेल, तर तुम्ही सगळे मिळून त्याचा पाठपुरावा करू शकता का?
हम्म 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 हम्म. हा करू ना.
म्हणजे तुम्हाला जर सगळ्यांना जर घरं मिळवायची असतील तर त्याला एकत्रित तुम्ही लढा देऊ शकता,
आता हम्म, कागदपत्र मिळतील की कसं आहे काय काय लागतील ते आपलं पाठपुराठा करून देऊ देऊ शकतो.
ते देऊ शकता.
बाकी ह्याच्या पुढे
तालुक्याला जर जायचं ठरलं साहेबांना भेटायला वगैरे तर तुम्ही लोक येऊ शकता, त्यांना तुमचं काय म्हणणं आहे, तुमच्या अडचणी आहेत ते मांडू शकता.
हा ये ना कोणाकडे. हा माधव.
ठीक आहे, धन्यवाद सर्व सविस्तर माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद. हा धन्यवाद.
या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी आपण सर्व वस्तीवरती ज्यावेळेस फिरून पाहिलं, पंधरा वीस कुटुंब आहेत वडार समाजाचे, भटके मुक्त समाजामध्ये येतो आणि सर्वांची परिस्थिती गंभीर आहे, सगळ्यांच्या घरांची परिस्थिती गंभीर आहे. ऊन वारा पावसामुळे दगड मातीचे घर असल्यामुळे कोणत्याही क्षणी पडू शकतात आणि एखाद्या जीवितहानी होऊ शकते, नैसर्गिक आपत्ती मोठी होऊ शकते. ते टाळण्यासाठी निश्चित या सर्व लोकांना शासकीय योजनेच्या आधारावरती घरकुल योजना असेल किंवा इतर आणखी योजना असेल किंवा यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना असेल, या योजनांअंतर्गत त्यांना निश्चितच घर मिळायला पाहिजे. त्यासाठी ते प्रयत्न करत आहेत, सर्वांची इच्छा आहे आणि येण्या येत्या काळामध्ये या सर्व गोष्टीसाठी ते प्रयत्न करतील, कारण की सर्वांच्याच घरांची अवस्था बिकट आहे. त्यामुळे एकत्रित प्रयत्न करून शासनाला विनंती करतील, संबंधित यंत्रणाला विनंती करतील की लवकरात लवकर त्यांना त्यांची निवाऱ्याची जी काही अडचण आहे, त्यांची जी काही वसाहतीची जी अडचण आहे ती दूर होईल.